आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर Shrikant Shinde साहेब धम्म आणि विज्ञान या विषयावर दोन शब्द बोल.
प्रथम धम्मचक्र प्रवर्तन करणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, द्वितीय धम्मप्रवर्तक सम्राट अशोक, तृतीय धम्मप्रवर्तक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना तसेच सर्व महामाता आणि सर्व राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना विचारांना वंदन करतो. आज या ठिकाणी वाठोरे साहेबांच्या घरी वर्षावासानिमित्त धम्मवंदनेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. सुकुमार कांबळे नावाचे मातंग समाजातले प्राध्यापक आहेत. त्यांनी विज्ञान आणि बौद्ध धम्म याचं फार उत्तम उदाहरण मातंग समाजासाठी घालून दिलेलं आहे. ते असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने महारांनी बौद्ध धम्म स्वीकारला आणि सगळ्या महारांनी घरातले देव उचलले आणि नदीत ओढ्यात नेऊन टाकून दिले. मातंगांनी खाली जाऊन ते देव तयार करून परत उचलून आणले. आता ते सुकुमार कांबळे असं म्हणतात की मग वाटोळं कोणाचं व्हायला पाहिजे? महारांनी देव फेकले, मातंगांनी उचलून आणले, मग मातंगांचं चांगलं व्हायला पाहिजे ना. पण तसं झालं नाही म्हणले. महारांनी देव फेकले म्हणून माडीव माडी चढली आणि मातंगांचं वाटोळं झालं म्हणले. त्यांना सांगायचं असं आहे की ह्या जगात देव वगैरे काय नाही, ह्या सगळ्या भ्रामक कल्पना आहेत. तर कृपा करून गालफडे साहेबांनी आता बरंच उदाहरण त्यांचे स्वतःचे अनुभवही सांगितले. आरजी खंडाळेंच्या बरोबर माझ्या आजोबा असायचे आणि त्यांच्याबरोबर मी पण जायचो कधी कधी. मला त्यांचा थोडासा काहीतरी सहवास लाभलेला आहे. तेव्हा गालफाडे साहेब, आपण जे उदाहरण सांगितलं किंवा स्वतःचे अनुभव सांगितले ते फार रोचक, उद्बोधक आहेत. आपण अशाच पद्धतीने मातंग समाजात तिथे विचार पेरण्याचा प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.